आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. नेताजी सुभाष चंद्र बोस, स्वर्गीय प्रभाकर पाटील, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन. DM Pawar यांच्या अध्यक्षतेखाली विविध कार्यक्रम संपन्न. नागठाणे रोशन पत्की. नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वर्गीय प्रभाकर पाटील उर्फ भाऊ, हिंदुहृदयसम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शुक्रवार दिनांक 23 जानेवारी रोजी येथील कोकण एज्युकेशन सोसायटीच्या गुलाबबाई रामनिवास अग्रवाल विद्यामंदिर व कैलासवासी सरेमल प्रतापमल जैन कनिष्ठ महाविद्यालय येथे शाळेचे मुख्याध्यापक DM Pawar यांच्या अध्यक्षतेखाली अभिवादन करण्यात आले. यावेळी नेताजी सुभाषचंद्र बोस, स्वर्गीय प्रभाकर पाटील व वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. स्वर्गीय भाऊ शेतकरी, कामगार आणि गरीब वर्गाचे नेते म्हणून परिचित होते. रायगडचे भाग्यविधाते व लोकप्रिय नेते म्हणून त्यांची प्रतिमा आहे. नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती हा कार्यक्रम भारतातील प्रमुख स्वातंत्र्य सैनिक नेताजी सुभाषचंद्र बोस यांच्या जन्मदिनानिमित्त साजरा केला जाणारा राष्ट्रीय कार्यक्रम आहे. भारतीय स्वातंत्र्य चळवळीत त्यांनी मोलाची भूमिका बजावली होती. ते भारतातील राष्ट्रीय लष्कराचे तथा आझाद हिंद फौज प्रमुख होते. मराठी माणसाचं मन चेतावणारे दिवंगत शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे 100वी जयंती आहे. मराठी माणसाचा मनाचा हळवा कोपरा जर कोणत्या राजकारण्यानं व्यापला असेल तर ते वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त सर्व उपस्थित मान्यवरांकडून त्यांना अभिवादन करण्यात आले. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान शाळेचे मुख्याध्यापक DM Pawar यांनी भूषवले. कार्यक्रमाची प्रस्तावना दीपाली पाटील तर आभार प्रदर्शन सरगडे मॅडम यांनी केले व फलक लेखन श्री गोसावी सर व कोष्टी सर यांनी केले. या कार्यक्रमाच्या वेळी संजय कोल्हाटकर, Sutar madam, Shinde Prasanna madam, Amit Mhatre, staff secretary Anil Tirmale sir यांनी विद्यार्थ्यांमधून प्राप्ती म्हात्रे, स्वरांजली बुरुमकर, श्रवण कोतवाल, शमिका ताडकर, साक्षी राणे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष DM Pawar यांच्यासह ज्येष्ठ लेखनिक संतोष गोडे, सर्व शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी वर्ग व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
याच दिवशी पनवेलमधील गुंडेवाड्यात सुशिक्षित, सुसंस्कृत आणि पेशाने शिक्षक असलेल्या लक्ष्मी नारायणापोटी एका तेजस्वी बालाचा जन्म झाला. बालाच्या चेहऱ्यावरील तेज पाहून नाव ठेवण्यात आले प्रभाकर. आई वडील शिक्षक असल्याने बालाच्या मनात शिक्षणाबद्दल प्रचंड आत्मीयता होती. समज आल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की तत्कालीन समाजातील उच्चवर्गीय खोत, सावकार हे अशिक्षित गोरगरीब जनतेचे आर्थिक शोषण करीत आहेत. त्यामुळे समाज सुधारण्याचे प्रभावी साधन म्हणजे शिक्षण. आपल्या सभोवती असलेल्या गरीब, कष्टकरी, शेतकरी जनतेचा विकास शिक्षणाशिवाय होऊ शकणार नाही हे त्यांनी जाणले. सोबत पाच भावंडे व घरची परिस्थिती तशी बेताचीच. त्यामुळे भाऊंना सातवी पास होऊन स्वतःचे शिक्षण थांबवावे लागले. मात्र शिक्षणाविषयी प्रचंड आवड असल्याने मनामध्ये कायम होती. प्राथमिक शिक्षणाचा खरा प्रसार झाला तो भाऊंच्या कारकिर्दीत.
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.